राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे अख्खा मसूर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी मसूर रात्री भिजत घातला होता. अगदी छान भिजला आहे मसूर, म्हणजे आपलं लवकर सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा नेता येईल. याच्यासाठी मी आता इथे तेल ठेवते तापत. अख्खा मसूरसाठी तेल जरा भरपूर लागतं. जिरं, हिंग, हे लसूण घेतली आहे मी सात आठ पाकळ्या. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा महत्त्वाच्या रेसिपीज तुम्हाला साध्या पद्धतीने अगदी करून दाखवल्या जातात, त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. आता इथे मी दोन मीडियम कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकायचे. अख्खा मसूर हा कोल्हापूर बाजूला जयसिंग नगरला अगदी फेमस आहे. गाड्यावरही धाब्यावरही मिळतो, हॉटेलमध्येही अगदी सर्व केला जातो. कांदा छान आपल्याला शिजू द्यायचा आहे. कांदा छान आपला खरपूस झालेला आहे. आता आपण याच्यात मसाले टाकूया. हळद, लाल तिखट दोन चमचे आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो दोन चमचे, गोडा मसाला दोन चमचे. आता हे दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी, ते टाकायचे.
आणि मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा चांगला नरम होईल. साधारण दोन तीन मिनटं हे असंच आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता बघा तेल अगदी याला सुटलेलं आहे छान. आता आपण मसूर टाकायचं आहे. आता पाणी टाकून आपल्याला गॅस मीडियम करून पंधरा मिनटं शिजत ठेवायचं आहे किंवा मसूर शिजेपर्यंत त्याला शिजत ठेवायचं आहे. वर झाकण ठेवून छान शिजून द्यायचे. दहा मिनटं झालेली आहेत. आपण आता चेक करूया, मसूर शिजलाच असेल. मस्त घमघमाट सुटलेला आहे कांदा लसूण मसाल्याचा आणि आपला गोड्या मसाल्याचा. हे बघा मसूर अगदी गाळ झालेला आहे छान, पण अख्खाच राहिलेला आहे. जर कुकरमध्ये केला तर काय होतं, अगदी त्याचा लगदा होऊन जातो, मसूर अख्खा राहत नाही, तेवढाच वेळ लागतो. त्यामुळे असं आपण डायरेक्ट फोडणी देऊन भांड्यातच शिजवायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि टिफिनमध्ये घेऊन जा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.